अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी Surekha, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. ज्या लोकांना आपल्या पितरांच्या मृत्यूची तारीख माहीत नसते ते सर्वजण सर्व पितृ अमावस्याला पितरांच्या विधी विधानांचे श्राद्ध करतात. आता सनातन परंपरेमध्ये अश्विन महिन्याच्या अमावस्याचे खूप जास्त धार्मिक महत्त्व मानले गेले, कारण हा पितृपक्षात केला जाणारा श्राद्ध, तर्पण आणि पिंडदानाचा अंतिम दिवस असतो. हिंदू मान्यतेनुसार याच दिवशी पितरांची विधी विधानाने पूजा केल्यानंतर त्यांना निरोप दिला जातो. ज्या लोकांना आपल्या पितरांच्या मृत्यूची तारीख माहीत नसते ते सर्वजण याच दिवशी आपल्या पितरांचे विधिविधानाने श्राद्ध करतात. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी कधी आणि कसे श्राद्ध करायचे? आता पंचांगानुसार पितरांच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाणारी सर्वपित्री अमावस्या ही 21 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12:16 वाजता सुरू होईल. ती 22 सप्टेंबर 2025 पहाटे 1:23 वाजता ती समाप्त होईल. अशा पद्धतीने किंवा अशा प्रकारे उदय स्थितीनुसार सर्वपित्री अमावस्येशी संबंधित पूजा आणि श्राद्ध हे 21 सप्टेंबर 2025 रोजी केले जातील. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी व्यक्तीने तन आणि मनाने पवित्र झाल्यावर आपल्या पितरांचे चित्र दक्षिण दिशेला एका चौरंगावर ठेवून गंगाजलाने पवित्र करावे. त्यानंतर पुष्पहार अर्पण केल्यानंतर धूपदीप दाखवावा. यानंतर पंचबली काढावी, ज्यात पितरांसाठी विशेषतः नैवेद्य लावावा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना जेवण देण्यासाठी एक दिवस आधीच आदरपूर्वक त्यांना आमंत्रित करावे. त्यांना जेवण दिल्यानंतर यथाशक्ती अन्नदान किंवा धनदान, तुम्ही दक्षिणा काही त्यांना देऊ शकता. आता सर्व पितृ अमावस्यात जे काही तुमच्या पितरांचे फोटो असतात ते फोटो तुम्ही चुकूनही एखाद्या माध्यमावर त्याची पोस्ट करू नका किंवा फॉरवर्ड करू नका. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी शक्य असल्यास कोणत्याही नदीच्या घाटावर किंवा पिंपळाच्या झाडाखाली श्राद्ध करा. सर्वपित्री अमावस्या पितरांच्या श्राद्धेसोबतच तर्पण आणि पिंडदान देखील करावे. तसेच पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी गाय, कुत्रे, कावळे, देव आणि मुंग्यांसाठी नैवेद्य काढायला मुळीच विसरू नका.
या अमावस्येचे पुण्य मिळवण्यासाठी 1 किंवा 3 किंवा 5 ब्राह्मणांना जेवणासाठी तुम्ही नक्कीच आमंत्रित करा. जर तुम्ही असे करू शकत नसाल तर कोणत्याही एका ब्राह्मणासाठी अन्न आणि धन त्यांना काढून द्या. आता पितृपक्षात तुम्ही जे काही तुमच्या स्टेटसला वगैरे तुमच्या पितरांचे फोटो ठेवता तर ते फोटो ठेवू नका. पितृपक्षाचा काळ हा हिंदू धर्मात खूप पवित्र मानला जातो आणि या काळात लोक त्यांच्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती आणि समाधानासाठी श्राद्ध, पिंडदान, तर्पण आणि बरेचसे म्हणजे जितके आपल्या यथानुशक्त असेल तितके दान ते करतात. पण आजकाल काय झालेलं आहे की सोशल मीडियाचं जग आहे, त्यामुळे लोक त्यांच्या प्रत्येक कामाचे फोटो, प्रत्येक गोष्टीचे फोटो आणि व्हिडिओ लगेच इतरांबरोबर शेअर करतात. ही सवय आता पितृपक्षाच्या श्राद्ध कर्मात देखील दिसून येते. बरेच लोक सोशल मीडियावर पूर्वजांचे श्राद्ध किंवा तर्पणाचे फोटो पोस्ट करतात, परंतु हे अत्यंत चुकीचे आहे. त्यामुळे पितृपक्षात अशा पोस्ट अजिबात करू नयेत. श्राद्धकर्माचे सार्वजनिक प्रदर्शन शास्त्रामध्ये निषिद्ध मानले जाते. मनुस्मृती, गरुड पुराण आणि धर्मसिंधूसारख्या ग्रंथामध्ये देखील याचे स्पष्ट उल्लेख केलेला आहे. श्राद्धकर्म हे गुप्तपणे आणि निस्वार्थी केले पाहिजे. असे देखील म्हटले जाते की जो व्यक्ती श्राद्ध करतो त्याला त्याचे सर्वोत्तम फळ हे जर तुम्ही गुप्तपणे निस्वार्थीपणे केले तर नक्कीच त्याचे फळ तुम्हाला मिळते. त्यामुळे जर कोणी श्राद्धाचा फोटो किंवा व्हिडिओ जर तुम्ही तुमच्या सोशल मीडियावर जर शेअर करत असाल तर तो करू नये. त्यामुळे काय होतं तर हे दिखाव्याचे रूप धारण होते आणि त्यामुळे त्या कर्माचे किंवा जे काही आपण पवित्र ते श्राद्ध करत असतो त्याचं फळ जे काही मिळत असतं ते मिळत नाही आणि त्या कर्माचे पावित्र्य आणि भावनांची शुद्धताही नष्ट होते. त्यामुळे अशा प्रकारे फोटो शेअर करू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि शक्य झाल्यास सर्व पितृ अमावस्याला नक्कीच आपल्या पितरांच्या नावाने तुम्ही दानधर्म करा. जिथे अन्नदानाचं कार्य होतं त्या ठिकाणी आपल्या यथानुशक्ती तुम्ही 1 रुपयापासून अक्षरशः तुम्हाला जितके पाहिजे तितके तुम्ही दान करू शकता. 1 रुपया करा, 5 रुपये करा, 11, 21, कितीही तुमच्या यथानुशक्ती तुम्ही सर्व पितृ अमावस्याला अन्नदानाचं जरूर काम करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.